2100 रुपये या ठिकाणी बक्षीस म्हणून आपल्याला या ठिकाणी तहसीलदार साहेबांनी दिलेला आहे. जोरदार टाळ्या वाजवून आपण या ठिकाणी तहसीलदार साहेबांचा आभार व्यक्त करूया. सन्माननीय कदम साहेब, आपणास मनपूर्वक धन्यवाद.
Thank you, thank you sir, Kadam sir, thank you. आपण या ठिकाणी या आपण पाहत आहोत की अतिशय उत्साहात या ठिकाणी क्रीडा स्पर्धा सुरू झालेल्या आहेत. खो खोच्या मैदानावर लॉबी जी लाईन केलेली आहे त्याच्या आतमध्ये कोणत्याही प्रकारचे ग्रामस्थ किंवा इतर क्रीडा रसिकांनी उभे राहू नये, कृपया एक सूचना आहे या ठिकाणी. त्याचप्रमाणे पुन्हा एकदा आपण वळूया खो खोच्या मैदानाकडे. छोटा लहान गट खो खो या ठिकाणी मुलींचा अतिशय उत्कृष्ट असं त्या ठिकाणी उत्कृष्ट अशाचा पाठलाग करताना दिसत आहेत. खेळाडू तेवढाच तत्पर असलेला आणि चकवण्यात माहीर असलेली छोटीशी खेळाडू त्या ठिकाणी गोरड सर आणि इतर पंच सुद्धा त्या ठिकाणी जातीचे काम करताना पाहत आहेत. या ठिकाणी या क्रीडा स्पर्धांसाठी मान्यवर म्हणून या ठिकाणी तालुक्याचे बीडीओ सर, त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेब, माननीय गट शिक्षणाधिकारी विजयकुमार बनकर साहेब, सर्व विस्तार अधिकारी, सर्व केंद्रीय प्रमुख, सर्व पालकवर्ग, सर्व क्रीडाप्रेमी आणि सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा आम्ही स्वागत करत आहोत. पुन्हा एकदा वळूया कबड्डीच्या मैदानात. त्या ठिकाणी चुरशीचा सामना पाहायला मिळत आहे. पंच सुद्धा नावाजलेले राज्यस्तरीय क्रीडा असोसिएशनचे अध्यक्ष आणि सदस्य या ठिकाणी क्रीडा पंच म्हणून लाभलेले आहेत. कबड्डीच्या मैदानात त्या ठिकाणी उत्साह दिसतो आहे. खो खोच्या मैदानात मात्र आता मात्र या ठिकाणी गडी बाद झालेला आहे. पाहूया पुन्हा एकदा या संघाला धक्का बसलेला आहे, परंतु त्या ठिकाणी पंचांवर कोणताही परिणाम झालेला दिसत नाही. पुन्हा एकदा बोलूया मोठ्या गटाकडे. त्या ठिकाणी मात्र जे घरी बसलेले प्रेक्षक आहेत त्यांच्यासाठी खास ध्वनिक्षेपकाची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यांचा देखील खूप खूप धन्यवाद. या गावचे ग्रामस्थ अतिशय उत्स्फूर्तपणे या क्रीडा स्पर्धांना स्वीकारलेली व्यवस्था केलेली आहे आणि अशा या क्रीडा मैदानावर खूपच चारही बाजूला खचाखच प्रेक्षकांनी गर्दी केलेली दिसते आहे. मान्यवर या ठिकाणी अतिशय चांगल्या प्रकारे शुभेच्छा देत आहेत. त्याचप्रमाणे मान्यवरांकडून विविध पारितोषिकांची खैरात होताना दिसत आहे. कबड्डीच्या मैदानावर मात्र खरोखरच चांगल्या प्रकारची कामगिरी करताना दिसत आहे. खेळाडू अति उत्साही झालेले दिसत आहेत. 4 वर्षानंतर जवळजवळ पुन्हा एकदा क्रीडा स्पर्धा या ठिकाणी उत्साहात संपन्न होताना दिसत आहेत आणि खरोखरच सर्व क्रीडाप्रेमी यांनी उत्स्फूर्तपणे या ठिकाणी सहभाग घेतलेला आहे. त्या ठिकाणी लहान गट खो खोच्या मैदानावर प्रदीप पवार सर आणि इतर पंच त्या ठिकाणी जात्रीशी काम करत आहेत. त्याचप्रमाणे गोरड सर या लाईनमन म्हणून त्या ठिकाणी उभे आहेत आणि खरोखरच प्रोत्साहित करत आहेत खेळाडूंना. या ठिकाणी मात्र जोरदार असा या ठिकाणी आक्रमण करताना दिसतोय. खेळाडू फिरलेला आहे. आता पाहू या ठिकाणी खरोखरच बाद होण्याचे साखळी पद्धतीने खेळताना खेळाडू अतिशय आक्रमक बदल आले तर तेवढ्याच चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी दाखवताना या ठिकाणी आरोग्य विभाग सुद्धा सज्ज झालेला आहे. या ठिकाणी इंदुरकर सर आणि चव्हाण मॅडम सुद्धा आरोग्याच्या प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहेत आणि चारही बाजूला मैदानाच्या खचाखच गर्दी झाली परिणाम त्यांच्यावर दिसत नाही. प्रदीप पवार अतिशय सुरेख पद्धतीचं या ठिकाणी पंचगिरी करत आहेत प्रदीप पवार सर. आणि त्या ठिकाणी छोटा गट खो खोचा समोरच त्यावेळी मैदानात फार खेळ चालू आहे. त्या मात्र कबड्डीच्या मैदानावर मात्र खूपच गर्दी झालेली दिसत आहे. आपल्याला माहिती आहे की प्रो कबड्डी, प्रो खो खो खेळ खरोखरच खेळाडू या मैदानावरती लोळणार आहेत आणि या ठिकाणी गडी बाद झालेला आहे. पुन्हा एकदा शिट्ट्यांचा जोरदार या ठिकाणी आवाज येतो आहे खो खोच्या मैदानावर आणि घर बसल्या प्रेक्षकांसाठी खास ध्वनिक्षेपणाचे वर्णन ऐकण्यासाठी व्यवस्था केलेली आहे आणि खरोखरच उत्कृष्ट प्रकारची मैदान या ठिकाणी सजवलेली दिसत आहेत. मैदानाच्या चारही बाजूला रेषांची आखणी करण्यात आलेली आहे आणि त्या ठिकाणी प्रेक्षकांसाठी उभे राहण्यासाठी खास व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व केंद्रीय प्रमुख त्यांनी आपल्या पसंती चांगले खेळाडू या ठिकाणी आणलेले आहेत. पाहूया मोठ्या गटाकडे मात्र त्या ठिकाणी गोंधळ गडबड दिसते आहे. खरोखरच चुरशीचा सामना त्या ठिकाणी होताना दिसत आहे. छोट्या गटाकडे पाहूया पुन्हा एकदा खो खोच्या मैदानावर अतिशय छोटा खेळाडू परंतु पळण्यात माहीर असलेला त्या ठिकाणी प्रथम खेळाडू बाद करण्याच्या हेतूने आक्रमण होताना दिसते, परंतु चकवण्यात तेवढीच माहीर असलेली छोटी खेळाडू त्या ठिकाणी धावताना आणि आता या ठिकाणी बाद होण्याची शक्यता परंतु नाही. पुन्हा एकदा पुन्हा एकदा गोरख सरांच्या दिशेने धावताना खेळाडू दिसत आहे. त्या ठिकाणी डाम मारण्याचा प्रयत्न होतोय आणि त्या ठिकाणी थोडीशी झक मारून त्याला बाद केलेला आहे. निश्चितच खेळाडू बाद होतोय आणि बाहेर होतोय मैदानाच्या. अतिशय सुरेख पद्धतीने सामने या मैदानावर चारही मैदाने कोणत्याही प्रकारचा त्या ठिकाणी गोंधळ गडबड न होता अतिशय सुरेख पद्धतीचे सामने या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आमचे मान्यवर सुद्धा या ठिकाणी सामन्यांचा आस्वाद घेत आहेत. आपल्याला माहित आहे की आपल्या तालुक्याचे बीडीओ सर, त्याचप्रमाणे माननीय तहसीलदार साहेब, आपले क्रीडाप्रेमी आणि
हॅलो
विजयकुमार बनगर सर या ठिकाणी उपस्थित आहेत.
हॅलो, आम्हाला देणगी स्वरूपात या क्रीडा स्पर्धेसाठी उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळत आहे. या ठिकाणी पुन्हा एकदा वर्गणी जमा होत आहे. या स्पर्धेसाठी सुभाष मांढरे यांनी 250 रुपये देणगी स्वरूपात दिलेले आहे. शारदा कांबळे यांनी 201 रुपये दिले आहे. समीर पणजे 50 रुपये आलेले आहेत. धन्यवाद.
Thank you, thank you DJ. पुन्हा एकदा वळूया खो खोच्या मोठ्या मैदानाकडे. या ठिकाणी भांबेड बीट आणि लांजा बीट यांच्या विरुद्ध हा सामना या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी स्वागत करूया ग्रामपंचायत सदस्य तथा कार्यकारी समिती सदस्य श्री अनंत शिवराम कांबळे सर, त्याचप्रमाणे माजी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री राजेंद्रजी पानये, त्याचप्रमाणे कोंडे ग्रामपंचायत सदस्य श्री दिनेश माई, सौ स्नेहा बापर्डेकर, सौ शोभा दापाले, सौ पूर्वी मांडवे. स्पीकर व्यवस्था खास या ठिकाणी ध्वनिक्षेपकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. जे घर बसले जे प्रेक्षक आहेत, क्रीडारसिक आहेत, त्यांना खास खेळाचं वर्णन ऐकता यावं यासाठी खास स्पीकरची व्यवस्था या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि अतिशय सुरेख पद्धतीचं नियोजन या ठिकाणी पाहायला मिळते. लहान गटाकडे खो खोच्या मैदानावर अतिशय चुरशीचा सामना या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्या ठिकाणी प्रदीप पवार सर, त्याचप्रमाणे त्या ठिकाणी उपस्थित असलेले प्रकाशजी जाधव सर, चांगल्या प्रकारचं नियोजन आणि चांगल्या प्रकारची पंचगिरी त्या ठिकाणी करताना पाहायला मिळत आहे. मोठ्या मैदानाकडे भांबेड बीट विरुद्ध लांजा बीट सामना काही क्षणातच या ठिकाणी सुरू होणार आहे. प्रेक्षकांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली दिसते. उजव्या बाजूला मात्र फारच झुंबड कारण त्या ठिकाणी कबड्डीचा सामना सुरू आहे. आपल्याला माहिती आहे की प्रो कबड्डी, प्रो खो खो या खेळांसाठी जे खेळाडू निर्माण होणार आहेत ते याच मैदानातून निर्माण होणार आहेत. आणि खरोखरच आपल्याला माहिती आहे की बीटच्या स्तरावरच्या ज्या स्पर्धा सुरू होत्या त्या ठिकाणी माननीय मंचेकर साहेब यांनी खास अशी एक मनीषा व्यक्त केलेली आहे की निश्चितच तालुकास्तरीय या ठिकाणी मोठं स्टेडियम आपण उभारणार असल्याची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली आहे. निश्चितच त्यांना त्यांच्या पंखांना बळ येऊ यासाठी आम्ही सगळे सहकार्य करणार आहोत. गुरव सर, thank you. मोठा गट मुली खो खो, लांजा विरुद्ध भांबेड. कृपया दोन्ही संघाच्या खेळाडूंनी त्या ठिकाणी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. तिथे पंच जे कोणी असतील त्यांनी कृपया त्या ठिकाणी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. या ठिकाणी अतिशय सुरेख पद्धतीचा सामना, चुरशीचा सामना, अटीतटीचा सामना कबड्डीच्या मैदानावर पाहायला मिळतोय. इथले मान्यवर, इथले सर्व ग्रामस्थ आणि सर्व क्रीडा रसिक यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य केलेलं आहे. चांगल्या प्रकारची मैदानं सजवलेली दिसत आहेत. चारही बाजूला खचाखच प्रेक्षकांनी मैदान भरलेले दिसत आहे. उजव्या बाजूला त्या ठिकाणी आयवा गोळा आणि माननीय पन्हाळेकर झापडे इथून खास आलेले विलासजी पन्हाळेकर यांचा आयवा गोळा त्या ठिकाणी दिसत आहे. आणि डाव्या बाजूला या ठिकाणी थोडीशी गर्दी कमी दिसत आहे. त्या ठिकाणी चार बीटचे क्रीडा ध्वज दिसत आहेत आणि क्रीडाप्रेमींनी मात्र उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. गुरव सरांची एक सूचना आहे या ठिकाणी की सूचनांचा असं आहे, मोठा गट भांबेड विरुद्ध लांजा या गटात या खो खोची सर्व स्पर्धकांनी त्या ठिकाणी मैदानाचा ताबा घ्यायचा आहे. लांजा भांबेड मोठा गट खो खो या ठिकाणी सर्व केंद्रीय प्रमुख या ठिकाणी उपस्थित आहेत. खरोखरच त्यांना धन्यवाद द्यावे तेवढे थोडे, कारण त्यांनी आपापल्या केंद्रांमध्ये चांगल्या प्रकारचे चुरशीचे सामने करून निवडक खेळाडूंना या ठिकाणी तालुका स्तरापर्यंत पोहोचवलेलं आहे. पंचायत समिती लांजा शिक्षण विभाग तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा सन 2023-24 गेल्या 4 वर्षानंतर पुन्हा एकदा आपण या ठिकाणी वळलेलो आहोत आणि पुन्हा एकदा उत्स्फूर्त असा या ठिकाणी खेळांचा सामना या ठिकाणी आपण घेऊन यातूनच नवीन खेळाडू तयार होतील. आपले गट शिक्षणाधिकारी माननीय विजयकुमार बंडकर साहेब राष्ट्रीय स्तरावरचे खेळाडू आहेत आणि खरोखर खेळाडू वृत्ती काय असते आपल्याला माहिती आहे की मनाचे 3 गुण आहेत, सात्विक, राजस आणि तामस. या तीनही गुणांवर माणसाचा स्वभाव ठरतो आणि या स्वभावावर निश्चितच रामबाण उपाय असेल तर हे खेळ असतील. या खेळातूनच निश्चितच आपल्याला माहिती आहे की अतिशय चांगल्या प्रकारचे सुदृढ असं मन तयार होतं. जर शरीर सुदृढ राहिले तर सुदृढ मन या ठिकाणी निश्चितच आपल्याला मिळत असतं आणि त्यासाठी आपल्याला खेळांची आवश्यकता आहे. आणि या शिक्षणातून 100% आपल्याला माहिती आहे की 100 गुणांसाठी शारीरिक शिक्षण हा विषय असून यासाठी शिक्षणात खास समावेश केलेला आहे. असं शारीरिक शिक्षण, या शारीरिक शिक्षणामुळे व्यायाम प्रकार इत्यादीमुळे निश्चितच आपल्याला चांगल्या प्रकारचा फायदा होत असतो आणि त्याचा निश्चितच आपण सर्वांनी फायदा उठवला पाहिजे. आपल्याला माहिती आहे की छोट्या छोट्या खो खोच्या गटांमध्ये अतिशय चुरशीचा सामना सुरू आहे. प्रदीपजी पवार, त्याचप्रमाणे प्रकाशजी जाधव सर त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे शिट्ट्या सुद्धा त्याचप्रमाणे अगदी योग्य माफक दरात त्या ठिकाणी शिट्ट्या वाजवण्याचा प्रयोग केला जात आहे. ज्या ठिकाणी आक्रमक असे खेळाडू त्या ठिकाणी पाहावयास मिळत आहेत. या ठिकाणी घर बसल्या प्रेक्षकांसाठी खास ध्वनिक्षेपकाची व्यवस्था करण्यात आलेली आहे. इथल्या सामन्यांचं वर्णन ऐकण्यासाठी सर्वजण सज्ज झालेले आहेत. आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालेले आहात, त्याबद्दल सर्वांना धन्यवाद द्यावे. या ठिकाणी गडी बाद करण्याचा प्रयत्न होतोय परंतु गडी काही सापडत नाही. पद्धत अतिशय उत्तमरित्या त्या ठिकाणी दिसत आहे. त्याचप्रमाणे या केंद्राचे केंद्रीय प्रमुख माननीय पावसकर सर, त्याचप्रमाणे सर्व शिक्षक या शाळेतील मुख्याध्यापिका खास करून संपूर्ण मैदानाची पाहणी करताना दिसत आहेत. जातीनिशी प्रत्येक मैदानावर जाऊन ते आपली पाहणी करताना दिसत आहेत. आंबरे सर या संपूर्ण माननीय योगेशजी कदम सर, अर्थात आपल्या लांजा तालुक्याचे बीडीओ साहेब योगेशजी कदम साहेब यांच्याकडून या संपूर्ण खेळांसाठी 2000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. त्यांना धन्यवाद, त्यांचे आभार आणि पुन्हा एकदा धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. माननीय पावसकर यांच्याकडून कृष्णा आदिनाथ पावसकर सरांकडे पैसे या ठिकाणी जमा आहेत. पुन्हा एकदा आपण वळूया खो खोच्या मैदानाकडे. त्या ठिकाणी अतिशय सुरेख पद्धतीने चुरशीचा सामना पाहायला मिळतोय. निळ्या रंगाचे कपडे घातलेला संघ या ठिकाणी खूपच आक्रमकरित्या त्या ठिकाणी चढाई करताना दिसत आहेत आणि संरक्षण करताना त्या ठिकाणी मात्र खेळाडू थोडेसे दबशाक होताना दिसत आहे. पण तरी सुद्धा या ठिकाणी जी लॉबी आहे त्याच्या बाहेर उभे राहायचे सर्वांनी कृपया. या ठिकाणी जे लाईन करतात या ठिकाणी बाद करण्याचा प्रयत्न होतोय, परंतु.